मनोज जरांगे यांच्या उपोषण आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे, मात्र अद्यापही सरकारकडून कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही, म्हणून काही आंदोलक आक्रोश करताना पाहायला मिळत आहे आणि धुळे सोलापूर महामार्गावरती रास्ता रोको करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होताना दिसत आहे. साधारण तीन ते चार महिला आंदोलक आहेत, ते एकाएकी आक्रमक झाल्या. यातल्या दोन उपोषणकर्ते आहेत आणि त्यांनी या ठिकाणी रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर थेट तुम्ही त्या उपोषण आंदोलनातून इथे आले?
हो, तिथूनच आलेलो आहे. आज आमच्या मराठा बांधवाची जी हालत आम्ही बघतोय, आज पाच दिवस झाले बिना अन्न पाण्याचे आमचे लोक तिथं तरसायला लागलेले आहेत, ते आम्ही बघू शकत नाही. आज एक मी माझी आई आहे, मी एक बहीण आहे, मी एक मुलगी आहे, तर आज माझं असं म्हणणं आहे की माझा माणूस जर तिथला मेला तर तुम्ही त्याचा भरपाई करणार आहात का? आज मराठा समाजासाठी गेले अडीच वर्ष झाले आणि ह्याच्या अगोदरचे सोळा सतरा वर्ष झाले. आज आमचे जरांगे पाटील जेवढा लढा देत आहेत त्यांच्या मागे सगळा मराठा समाज आहे. मग तुम्ही मराठा समाजाचे एवढे बांधव उपोषणाला बसलेले असताना आज जरांगे पाटलाची तब्येत एवढी बिघडलेली असताना जर प्रशासनाचं कोणीही तिथं दखल घ्यायला येत नाही तर आम्ही करायचं काय? आमच्या पुढे प्रशासनानं हा पर्याय ठेवलाय, म्हणून आज आम्हाला रस्त्यावर बसायची वेळ आलेली.
त्यांनी तर सांगितलं शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचं.
आज आम्ही शांततेच्या मार्गाने केलंय, पण आज त्यांच्या जीवावर आलंय ते, आज त्यांच्या जीवावर आलंय. घरदार सोडून त्यांना तिथं गेले अडीच वर्ष झाले तो माणूस स्वतःच्या मुलाबाळाकडे बघत नाही, आमच्या लेकराबाळासाठी. मग आज आम्ही रस्त्यावर एक तास बसलो तर आम्ही मरत नाही. त्यासाठी आम्हाला आज जरांगे पाटलाच्या उपोषणाची दखल ह्या प्रशासनाने घ्यावी यासाठी आज आम्ही रस्त्यावर आहेत. आणि ही जर दखल नाही घेतली तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन यापुढे सगळ्या प्रत्येक रस्त्यावर होईल. आज इथं दिसतोय आम्ही तुम्हाला, उद्या सगळे रस्ते बंद झालेले दिसते. त्यासाठी आजच्या दिवसामध्ये
त्या ह्या ह्या सगळ्या महिला आंदोलक आहेत आणि त्या खूप आक्रमक आहेत. धुळे सोलापूर महामार्ग आहे, गेल्या दीड वर्षामध्ये हा सगळा महामार्गच खरं तर आंदोलनाचं केंद्रस्थान झालेला होता आणि या ठिकाणी मराठा आंदोलक असो किंवा ओबीसी आंदोलक असो त्यांनी कुठेतरी आक्रोश व्यक्त करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आणि आपण बघतोय की या ठिकाणी मोठा पोलिसांचा फौजफाटा देखील तैनात करण्यात आलेला आहे. मोठा रहदारीचा रस्ता आहे आणि वाहतुकीचा खूप मोठा अडथळा या ठिकाणी होऊ शकतो. पोलिसांनी तुर्तास तरी हे सगळ्या आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही महिला आंदोलक मात्र अजूनही आक्रमक आहेत आणि ते रस्ता रोको करण्याचा प्रयत्न करत आहेत. पोलीस त्यांना बाजूला करण्याचे प्रयत्न अजूनही सुरू आहेत. रवी मुंडे, एबीपी माझा, रामगव्हाण, जालना.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.